हर.
नर्मदे हर.
दुसऱ्या दिवसाचा मुक्काम संपून तिसऱ्या दिवसासाठी आपण प्रस्थान करीत आहोत.
प्रस्थान करीत आहोत.
प्रस्थान.
श्री गजानन आपलं
गजानन नाही,
सद्गुरू नरेंद्र महाराज
सद्गुरू राज
नरेंद्र महाराज अली
मठातून.
मठातून अली बुजुर्ग इथून.
बुजुर्ग.
चला नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे बाबाजी.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, सद्गुरू श्री स्वामी समर्थ विश्राम मठ. हा मठ आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा, नर्मदेच्या तीरी. श्री स्वामी समर्थ, नर्मदे हर, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री नर्मदे हर. आज तिसरा दिवस आहे आपल्या परिक्रमेचा. समोर मैया आहे. मैयाच्या कडेकडेने तटावरनं परिक्रमा चालू आहे.
तुम्हाला म्हणलं ना, खूप असे तुम्हाला दाखवून म्हणलं मी लक्ष्मणपट असे गेलेले गेलेले तेव्हा.
पाय पडले हो त्यांच्यावर.
तेव्हा हे पाय पडले पाय, हे इकडे, तेव्हा इथं पाय पडले. तेव्हा त्यांना बार बार काढा रे. अरे बच्चे, साप के बच्चे, साप के बच्चे, जरा देख के चलाओ.
नर्मदे हर. पूरा गया वो, अंधेरे में कोई पैर देके गया लगता.
गाडी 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 गाडी.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
बाबाजीची सेवा आहे.
हा, सेवा है बाबा, सेवा.
इथे चहा येणाऱ्या
चाय चाय चाय.
परिक्रमावासियांना, सगळ्यांना, यात्रेकरूंना.
नर्मदे.
नर्मदे हर.
अरे हा.
बिस्लेरीची बाटली पाणी प्यायला
हाँ, पानी बाटली, चाय,
आणि चहा, मोफत सेवा बाबाजींची.
हाँ, सेवा है.
आली.
हाँ, नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर मैया. बाबाजी, खेत आपका है?
हाँ.
अच्छा, ये क्या लगाया बाबाजी अभी?
अभी कुछ नहीं, आप गेहूं बोएंगे.
आंबा है.
आम है, आम है, संतरे है, मौसम्बी है, चीकू है.
हाँ, ये आम है ना? हाँ. अच्छा अच्छा, चलो, नर्मदा मैया की कृपा आपके ऊपर बनी रहे.
हाँ, नर्मदा मैया कृपा है.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
चलायचं चला मग. रस्ते आम्ही भरभर चालतो. आम्ही गेले पाहिलं बाय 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 चालतात.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
या आश्रमामध्ये आपल्याला बालभोग भेटलेला आहे. बालभोग घेऊन आता निघायचं, प्रस्थान करायची तयारी आहे. परिक्रमा कांकरिया गाव. संध्याकाळची वेळ झालेली आहे. 4 वाजले, 4 सव्वा 4. आश्रमाच्या शोधात. आश्रम आहे पुढं.
आश्रमाकडे निघालो.
आश्रमाकडे प्रस्थान करतोय आम्ही. बरोबर ना काका? शिकवा हो.
काय असंच नाही, थोडं थोडं.
गुरुजी जरा स्लो व्हा ना.
गुरुजी स्लो आला.
गुरुजी
मला काढू द्या फोटो.
गुरुजी दिसले नाही. नर्मदे हर,
नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर काका, नर्मदे हर.
नर्मदे हा. सरळ हात ठेवून असा इकडे असा.
चला निघाले आपले मागं, थांबले नाही ते. आपण बसलो, त्यांनी कवर केलं तेवढ्याच. नॉनस्टॉप मंडळी ती.
Experience
Experience is better. चौथी परिक्रमा आहे काकांची. बाबाजी नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
झाला बाबा व्हिडिओ. नाही, दोन झाले. कपडे धुतात.
कपडे धुताना काय. नर्मदा मैयाच्या कडेला इथं धर्मशाळा आहे. धर्मशाळेत आज दुपारी भोजनाचा कार्यक्रम होता. नर्मदे हर.
असं कधी दिसणार? हे असं दृश्य आपल्याला आयुष्यात कधी दिसणार?
कधीच दिसणार नाही. आणि पुण्यावाल्यांचं तर कधीच दिसणार नाही.
आम्ही आमच्या लहानपणी सोलापूरला असं केलेलं आहे.
अच्छा,
ते केल्यामुळे किती महत्व आलंय.
महत्व आले, महत्व आले, ताकद.
आता डायरेक्ट तिथं सत्कारच आहे रस्त्यावर बघून.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
वाळ टाकू तुम्ही.
टाकते मी जा ना.
माझी
लो मैया, ये साग है पूरी. मैंने ढूंढी मिली है गेस्ट.
हो द्या प्रसाद.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
Thank you मैया.
क्या टेंशन भैया, वो मैया जाने अपन क्या. हाँ? माता रानी करा रहे, अपन थोड़ी करते हैं.
अरे यार, माताजी आए ही नहीं वापस, आए ही नहीं.
हमारा मोबाइल घूम जाता है.
हाँ। क्या बोलते हैं इसको माताजी?
गंगेश.
गंगे.
गंगा मैया कोटला है.
गंगा मैया कोटला.
और महादेव जी है गंगा माता जी का वहाँ पे. तो तुम कतई भी बिल पत्र फूल चढ़ाओ तो तीन परकम्मा लगाते हैं ऐसे घूम के, और फिर उनके भोलेनाथ का सिर पे से फिर सीधा फेंक के जाते.
हाँ. हाँ, घूम के. अच्छा, हाँ, गंगा यहाँ पे प्रकट हुई है.
प्रगट हुई.
अच्छा.
इतनी मोटी धार है.
अच्छा, ये कौन सा अखाड़ा बोला था आपने?
जुना अखाड़ा.
जुना अखाड़ा. अच्छा, ठीक आहे माताजी, धन्यवाद माताजी.
नर्मदे.
नर्मदे हर. जिकडं ऊन तिकडे टोपी. नर्मदे हर.
पुढे करायचे. गर्दी आज इथे.
आगे बढ़ेंगे.
कहीं भी पथारी पसरने को जगह मिल जाए तो बहुत है. आश्रम की तो.
समोर जागा मिळत नाही आणि
उद्या रात्री थांबू एक दिवस.
हो पुणेवाले काळे ताई, स्लो घ्या जरा.
बोला की.
तुम्ही एक इंट्रो द्या इथं आता आश्रमाचा. हे जरा असं जरा ती दंड द्या कुणीतरी घ्या, असं हे करा, आश्रम दाखवा. नाही बरोबर आहे, द्या इंट्रो. भाषा बोला ना.
बोला तुम्ही कुठून आलात, काय आलात?
काय बोला, तुम्हीच बोला.
नाही नाही नाही, त्या आश्रमाची माहिती सांगा हो.
अहो तुम्ही बोला ना मग, द्या इकडं माहिती सांगा ना तुम्ही. चौथी परिक्रमा आहे,
आश्रमाची माहिती नाही आम्हाला, फक्त इथं झोपायची माहिती आहे. <laughs>
गावाचं नाव सांगा.
कांकरिया गाव.
द्या इकडं, ते ताईला सांगतो.
मला सांगून का उपयोग आहे?
धरा
मला सांगून नाही, तुला सांगितलं.
धरा कोणीतरी धरा पटकन.
इकडे.
इथं इथं खाली पकडा, इथं पकडा.
तुम्ही बोला.
त्यात बघा
हा, कुठं दिसतंय आम्ही?
स्क्रीन दिसते ना, पुढचं दिसते.
हा.
धरा ना, मला सोडू नका. हां सांगा आता माहिती.
हा, माझं नाव धनश्री छत्रे, पुण्यावरनं आलोय आम्ही. परिक्रमेचा आज तिसरा दिवस आहे.
फार दमलेले आहे.
फार दमलेलो आहे, पण सगळ्या आश्रमामध्ये सर्व सोय चांगली उत्तम मिळालेली आहे. सर्व गावकरी आम्हाला खूप आदरातिथ्य करतात.
अहो ह्या आश्रमाच्या बाबतीत बोला हो.
ह्या आश्रमाचं नाव काय नाव आहे?
सीताराम.
सीताराम आश्रम. या आश्रमात आम्ही आत्ता मुक्काम करणार आहोत. या.
या पधारो मारो देश.
हे रामराया. आश्रमाचं नाव
काय माहिती, दुसरंच असायचं बाबा. हे नर्मदा आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
इथे ना राहिलो आम्ही आता.
हे कुठले? नर्मदे हर, नर्मदे हर मैया. कहाँ थे आप, दिखे नहीं. नर्मदे हर.
रात्री आपल्या पुढे होते.
हा, आपले संगत होते ना, आपण निघालतो पूजा करत होते.
आपल्या पुढे होते ना त्या.
पूजा करत होते ना, आपण निघालतो.
मला ते गाणे ऐकून गेले होते.
नर्मदे हर. नर्मदा मंदिर आश्रम आहे. काका अशीच लाईन धरा.
नाही, तू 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 घोरणार आहे तू तू
हा.
हे काय आहे? कच्चे पाणी
नर्मदे हर. नर्मदा आश्रम कटहारा. किती छान सुंदर आश्रम आहे. मैया. आतमध्ये नर्मदा मैया आहे. नर्मदा मैया.
ही गुरुजी 84 वर्ष वय, 11व्या वर्षी संन्यास घेतलाय गुरुजींनी. लाईट नसल्यामुळं ब्लर येते.
कमोसिने की खूप भीड़ चली रही, सुबह शाम 100 100 50 50 100 100 110.
नर्मदे.
इतनी भीड़ हुई रही.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
संध्याकाळच्या प्रसादाची तयारी मैया करतात ते.
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर.
गिरो पानी. मैया जी की सेवा में लगे.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
चुलीवरचा स्वयंपाक, चपात्या बनवतात ते. नर्मदे हर.
पोळ्या म्हणावं रे, पोळ्या म्हणावं, पुण्यात आला तू.
चपाती, फुलके, पोळ्या नाही. नर्मदे हर.
नर्मदे हर.
भाविकांची गर्दी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.